नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गौराईला घागरा पद्धतीची साडी घालणार आहोत. तर हा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर साडीपासून गौरीला घागरा कसा घालायचा, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. आता इथे मी एक चौरंग घेतला आहे. थोडासा म्हणजे साईज मध्ये छोटाच घ्यायचा, म्हणजे उंचीला जास्त आणि घेरला कमी असा चौरंग घ्यायचा. म्हणजे आपला घागऱ्याचा जो घोळ असतो तो छान असा थोडक्यात असा पसरतो. जास्त मोठा चौरंग घेतला तर मग थोडासा आपल्याला ते खूप जास्त घोळ दिसतो आणि ते व्यवस्थित वाटत नाही. तर त्यासाठी छोटे चौरंग असतात त्यापैकी घ्यायचा आणि आपला लोखंडी स्टँड आहे त्याला छान असं ते चौरंग बांधून घ्यायचा. आता इथे तुम्ही कसंही बांधलं तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण त्याच्यावरूनच आपली साडी येणार आहे, तो घागरा येणार आहे. तर छान असं टाईट बांधून घ्यायचं, म्हणजे आपला स्टँड आणि चौरंग वेगळा होणार नाही, कारण आपल्याला तीन दिवस गौराई ठेवायची असते. तर त्यासाठी एकदम घट्ट टाईट असं बांधून घ्यायचं. तर इथे मी बांधून घेतला. आणि जर तुम्हाला उंची जास्त हवी असेल तर तुम्ही याच्या खाली दुसरा चौरंग पण ठेवून डबल चौरंगनी बांधून मग स्टँड बांधू शकता. किंवा काही काहींच्याकडे बघा खूप मोठे स्टँड असतात, त्याला साडी पुरत नाही, तर अशा स्टँडला त्यांनी घागरा टाईप साडी नेसवा, म्हणजे मग एकदम छान लुक पण छान दिसेल आणि साडीचं पण टेन्शन राहणार नाही की साडी पुरत नाही. तर त्यासाठी तुम्ही या टाईपची साडी तुमच्या गौराईला नेसवू शकता. तर छान असं स्टँड बांधून झाल्यानंतर आता माझ्या साडीचा लाल कलर आहे म्हणून मी इथे जे पेटीकोट आहे ज्याला आपण परकरही म्हणतो तर तो मी घेतलेला आहे आणि त्यांना छान असं कव्हर करून मग आपण त्याला तो परकर असा त्याची नॉट लोखंडी स्टँडचं जे तोंड असतं तर त्या तोंडाला आपण बांधणार आहोत. तर आता इथे माझी थोडी नेटची साडी आहे, घागरा आहे, तर त्याच्यामुळे ते ट्रान्सपरंट असल्यामुळे ते आतमधलं मोकळा कोणताही भाग आपल्याला इथे दाखवायचा नाही किंवा दिसला नाही पाहिजे. तर त्यासाठी मी आतमध्ये परकर घालून घेते. आणि जर तुमच्याकडं त्या त्या कलरचा परकर नसेल तर तुम्ही कोणताही कपडा गुंडाळा पूर्ण स्टँडला आणि आपलं चौरंग आहे त्याला झाकून जाईल त्या पद्धतीने. आता इथे बघा माझी अशी साडी आहे आणि नेटची आहे आणि लाल कलरची आहे म्हणून मी इथे परकर पण लाल कलरचाच घेतला. जो नेसता भाग आहे तर तो आपण अगोदर गुंडाळून घेऊया.
तर या पद्धतीने बघा इथे समोर पण तुम्हाला दिसतंय आणि मी सांगते त्या पद्धतीने पण. तर तो गुंडाळून घेतल्यानंतर जे चिमटे आहेत बघा, जर मदतीला कोणी नसेल पकडायला वगैरे तर तुम्ही असे चिमटे लावून त्याला होल्ड करू शकता. आता इथे बघा, आता इथे मी अगोदर कोणताही पिनअप केला नाही किंवा अगोदर पिना किंवा निऱ्या करून घेतल्या नाहीत, तर आपल्याला इथे डायरेक्ट नेसता पदर स्टँडला गुंडाळून घ्यायचा आहे आणि स्टँडलाच हात लावून त्या पद्धतीने इथे समोर दिसतंय या पद्धतीने आपल्याला सगळ्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे काय करा, लांब म्हणजे जास्त मोठ्या मोठ्याच निऱ्या करा, म्हणजे मग त्या प्लेट अशा छान दिसतात बारीक बारीक केल्या. तर आता नेटची साडी आहे त्याच्यामुळे ते जास्त दिसत नाही उठून, तर त्यासाठी मी इथे मोठे मोठेच निऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता इथे बघा काठ एकदम जाड आहेत, हेवी आहेत, त्याच्यामुळे ते आणि नेटची साडी पातळ असते आतमध्ये आणि काठाला किंवा डिझाईनच्या भागाला जाड असते. तर आता इथे व्यवस्थित पकडायचं आणि निऱ्या घेतलेल्या छान अशा झटकून घ्यायच्या, म्हणजे आतमध्ये काही जरी चुरगळलेलं वगैरे असेल तर ते राहणार नाही आणि छान असा निऱ्या करून घ्यायच्या. आणि आता इथे उंची बघायची आणि निऱ्या केल्यानंतर ते काठ एकसारखे अगोदर करून घ्यायचे. इथे मी जसे केले त्या पद्धतीने वर खाली झाले नाही पाहिजे. तर त्यासाठी आता उंची तुम्हाला किती पाहिजे, जर घोळ पाहिजे असेल, खाली पसरवून घ्यायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही माप घ्या. जर तुम्हाला स्टँडला काटोकाट असं एकदम पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं खेचून घ्या. आता इथे बघा मी निऱ्या केल्या आणि तसाच आतमध्ये टाकल्या आणि हात घातला. आता तो माझा हात आहे जो डावा हात मी आतमध्ये घातलेला आहे तो काढायचा नाही अजिबात. आणि त्या दुसऱ्या हातानं उजव्या हातानं सगळ्या प्लेट्स अशा बाजूला सरकवून घ्यायच्या, घागऱ्या टाईप प्लेट्स करायच्या, तोपर्यंत सुद्धा तो हात काढायचा नाही. नाहीतर मग काय होतं का म्हणजे त्या निऱ्या निसटायची भीती असते किंवा आपल्याकडे मदतीला कुणी नाही, म्हणून मग मी या पद्धतीनं केलेलं आहे आणि हातानं होल्ड केलेल्या आहेत सगळ्या निऱ्या आणि दुसऱ्या हातानं सरकवत सरकवत अख्ख्या स्टँडला मी त्या निऱ्या अशा पसरवल्या आहेत. मागे नाही पुरल्या तरी सुद्धा चालेल, कारण मागचा भाग असाही एवढा काही दिसत नाही, आपल्याला समोर छान दिसलं पाहिजे. तर सगळ्या ज्या निऱ्या आहेत तर अर्ध्यापर्यंत समोरच्या भागापर्यंत, जर मोठी साडी असेल तर घ्या जसं जेवढं पुरतं त्या पद्धतीनं, कारण पदराचा भाग आपण तसाच ठेवलेला आहे, कारण आपण एक लुक करणार आहोत म्हणून पदराच्या भागाचं पण मी केलेलं नाही, ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर मी आता मला उंच म्हणजे एकदम स्ट्रेट पाहिजे होत्या सगळ्या निऱ्या, म्हणून मी तो हात अजून जास्त आतमध्ये खोचला. जसा आतमध्ये खोचला तशा त्या निऱ्या अशा उंच होत होत्या. तर मी या पद्धतीने एवढ्या मला निऱ्या पाहिजे होत्या तर मी तसं केलं आणि तो हात काढून घेतला, हळूवार काढून घेतला, म्हणजे आपल्या हाताबरोबर निरी येता कामा नाही. आणि त्याच्यानंतर मी हे गौराईचं धड त्याच्यामध्ये खोचून दिलं, म्हणजे आता हे टाईट झालं छान असं. आणि बघा किती सुंदर अशा आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत आणि छानच दिसतंय. आता हा आपला पदराचा भाग ठेवला होता तो मी पाठीमागून जसा आपण पदर घेतो तसा मी फिरवून घेतला आणि आता छोटे छोटे याच्या प्लीट्स करून आपण याचे पण छान असे पिनअप करून घेऊया. तर आता किती छान बघा. आणि पदर थोडा मोठाच ठेवायचा, म्हणजे आपल्याला ऐन वेळेला काहीही करता येतं म्हणून. आता मी जेवढा काठाचा जाड भाग होता तेवढा मी पदर ठेवून दिला होता.
आता इथे मी छान असा पदर घेतला आणि त्याला व्यवस्थित करून घ्यायचा. आता काठ एकदम जाड आहे त्याच्यामुळे पिनअप करताना जरा काळजीपूर्वक करायचं, नाही तर मग पिन लागत नाही वगैरे. तर इथे मोठ्या पिना पण तुम्ही सेफ्टी पिना मोठ्या वापरा. तर इथे तुम्ही बॉल पिन वापरू नका, कारण बॉल पिन फक्त खोचायची असते आणि ती याला होल्ड होणार नाही, त्यामुळे इथे तुम्ही सेफ्टी पिनच वापरा, थोडीशी मोठी वाली वापरा. म्हणजे जर काठ जाड असेल तुमचा, तुमच्याकडे याच पद्धतीची अशी साडी असेल तर सांगते, जर आपली नॉर्मलची साडी असेल तर मग काय प्रॉब्लेम नाही, होऊन जातो, कारण त्याचे काठ एवढे जाड नसतात. तर मग अशी डिझायनर साडी असली का काठ जाड असतात, तर छान असं सेफ्टी पिन पदर पिनअप करून घ्यायचा. लगेच पिन लावून घ्यायची नाही तर मग ते नंतर राहणार नाही. आणि मग आपल्या बोटाच्या सहाय्यानं छान असं सगळं करून घ्यायचा. तर आता इथे बघा छान असं करून घेतल्यानंतर मी काय केलं बघा, जो आशीर्वादाचा हात आहे त्या काखेतून काठाचा भाग असा मागून साडी जी आपली शिल्लक राहते, कारण आपला पदर मोठा होता त्याच्यासाठी शिल्लक राहते, तर ती मागून गुंडाळून पुढच्या साईडला डबल घ्यायची. म्हणजे ही जशी आता इथे समोर मी करतेय तर तो आपला कमरेचा काठ खूप छान दिसतो आणि या पद्धतीनं घ्यायचं. तुमच्या लक्षात आलं असेल आशीर्वादाच्या हाताच्या काठापासून ती साडी मागून जी शिल्लक राहते ती अशी पुढं डबल साडी घ्यायची आणि पुढे आणून अशी तिला एक सेफ्टी पिन लावायची. तर घागरा आपण घालतो त्या पद्धतीनं छान असतं, तर छानच दिसतंय बघा, खूप सुंदर वाटतं. आणि मग पाठीमागं पण छान एकसारखं दिसतं आणि अजिबात अशी साडी पण आपली शिल्लक राहत नाही, त्यामुळे पदर मोठा काढला काढला का मग असं निघतं त्याच्यामध्ये. तर छान असं फिनिशिंग देऊन घ्यायचं आणि मस्त बघा आपली साडी किती छान वाटते. हा घागरा पॅटर्न पण छान आहे. तर आता इथे जर तुम्हाला डोक्यावर पदर घ्यायचा नसेल तर तुम्हाला सांगते मी, आता इथे मी गौराईचा जे आपला मुखवटा आहे तो घेतलाय, तर इथे तुम्ही तो मुखवटाचा होल आहे तो तुम्ही कागदच वापरा आणि कागदानं गोल गुंडाळून एकदम छान अशी बघा टाईट बसते, अजिबात हलत नाही. आणि हळूवारपणे तिला अशी गोल गोल फिरवत फिरवत तुम्ही बसवा, म्हणजे एकदम छान अशी टाईट बसते. आपली गौराईचा मुकुट असतो जो तो, तर त्याला कागदानेच घाला, कपडा किंवा बाकीच्या गोष्टींपेक्षा. आणि छान असं मुकुट घातल्यानंतर गळ्यातलं वगैरे छान असं घालून घेऊया, म्हणजे मग त्याच्यानंतर आपल्याला पदर घ्यायचा असतो. तर हे सगळं अगोदरच करायचं. आता इथे बघा रबरला मी गजरा लावलेला आहे, तर इथं पिनांची अजिबात गरज लागत नाही. आणि जो गौरीच्या मुखवट्याचा जो आंबाडा असतो त्या आंबाड्यामध्ये तो रबर लावायचा, म्हणजे मग छान त्याला पिन पण लागत नाही, कारण गौराईला आपल्याकडे केस वगैरे आपण नाही तर पदर कसा राहणार, तर त्या रबरला आपल्याला पिन लावायची आहे पुढे. तर छान असा कमरपट्टा पण मी लावून घेतला आहे. तर किती सुंदर अशी आपली गौराई दिसते बघा, खूपच छान असा लुक झालेला आहे.
म्हणजे नवरीला आपण जसं सजवतो नटवतो, जशी नवरी दिसते त्या पद्धतीनं आपली गौराई छान अशी दिसते. तर व्यवस्थित आता इथे बघा मदतीला माझ्याकडं कुणीही नाही, पण मी सगळ्या पद्धतीच्या साड्या मीच करते, तर इथे मदतीची पण कोणाची गरज लागत नाही. तर आता इथे बघा छान असा गजरा घालून घेतल्यानंतर जर तुम्हाला डोक्यावर पदर घ्यायचा असेल तर घ्या, नसेल घ्यायचा तर नाही घेतला तरी सुद्धा चालेल. जर तुमच्याकडे छान अशी चुनरी असेल तर तिचा वापर तुम्ही करा, ते तर खूप छान वाटतं. जर नसेल चुनरी तर तुम्ही असा पदरही गौराईला देऊ शकता, तो पण लुक छान असा वाटतो. तर मी तुम्हाला दाखवते की तुम्ही तुम्हाला जशी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पद्धत करा. आणि पदर घेतल्यानंतर बघा जिथं मी आता पिन लावतेय ना तर त्या साईडला खेचून पण असा घ्यायचा, खूप सुंदर असा आपला गौराईचा लुक दिसतो. तर बघा या पद्धतीनं तर असा पदर पण तुम्ही ठेवू शकता. आणि मागून पण बघा काहीही दिसत नाही, कमरेचा भाग सुद्धा बघा किती सुंदर असा दिसतोय, एकदम छान अशी आपली गौराई दिसते. तर मी तुम्हाला म्हटलं तसं आता इथे मी पदर काढलेला आहे डोक्यावरचा आणि इथे मी माझ्याकडे अजून एक लाल कलरची चुनरी आहे तर तिचा मी वापर केला आणि ती डोक्यावरती ठेवली. तर हे सुद्धा खूपच सुंदर असं वाटतंय बघा. आणि तुम्ही या पद्धतीनं सुद्धा तुम्ही अशी चुनरी ठेवू शकता, कारण आपण साडीचाच जे आपण पदराला पिनअपचा भाग केलेला आहे तो साडीचाच केलेला आहे, त्याच्यामुळे वरून फक्त तुम्हाला अशी चुनरी टाकून घ्यायची आहे. ते सुद्धा खूप सुंदर असं वाटतंय आणि किती छान दिसते बघा आपली गौराई. तर आता तो एक झाला. आता तुम्हाला अजून एक मी वेगळी पद्धत दाखवते बघा. तर आता इथे मी पूर्ण सगळा जो पिनअपचा भाग होता तो सगळा काढलेला आहे मी बघा. तर आता जर तुमच्याकडं चुनरी पण आहे कॉन्ट्रास्ट कलरची तर खूप सुंदर वाटतं ते सुद्धा. तर आता इथे ह्या म्हणजे ही जी साडी आहे माझी लाल कलरची, तर हिचा काय करायचं आपल्याला पूर्ण निऱ्या करून घ्यायच्या आहेत, पूर्ण म्हणजे पदराच्या सुद्धा निऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या सगळ्या पूर्ण लोखंडी स्टँडला तो साडीचा म्हणजे कोणतीही तुमच्याकडे साडी असेल तर तिचा सगळा पूर्ण साडीच्या निऱ्या करून त्या लोखंडी स्टँडमध्ये खोचायच्या आहेत आणि कॉन्ट्रास्ट कलरचा वापर करून आपल्याला मग पिनअपचा भाग करायचा आहे. तर आता इथे बघा जर तुमच्याकडं खूप जाड काठ असतील आणि जर लोखंडी स्टँडमध्ये ती सगळी साडी खोचून तुम्हाला धडाचा भाग ठेवता येणार नसेल तर असंही होतं, जसं आता इथे माझं झालेलं आहे बघा, साडीचा काठ खूप जास्त जाड असल्यामुळे पूर्ण साडी लोखंडी स्टँडमध्ये जेमतेम जाईल, पण आता इथे धडाचा भाग बसणार नाही असं होत होतं. तर आता इथे बघा मी प्रयत्न करते घालायचा, पण खूप जास्त साडी हेवी आहे काठाचा भाग आणि तो होत नाहीये. तर मग इथे मी काय केलं तर त्या त्यावेळी तुम्ही अजिबात ते आतमध्ये खोचायच्या भानगडीत पडू नका. तर तो पाठीमागचा पदराचा भाग राहिलेला होता तर त्याला निऱ्या करून घ्यायच्या आणि त्याला आपल्याला जेवढी उंची आहे तेवढं फोल्ड करून घ्यायचं आणि एका दोरीच्या साहाय्यानं तो तेवढा तोंडाचा भाग बांधून घ्यायचा.
आणि जो धडाचा ठेवायचा भाग आहे तो मोकळाच राहिला. म्हणजे मग आता इथे धड व्यवस्थित बसेल. तर तुम्ही या पद्धतीनंच करा. आतमध्ये खोचायची पूर्ण साडी अजिबात भानगड भानगडीत तसं पडू नका, नाहीतर मग तुमचा धडाचा भाग अजिबात बसणार नाही आतमध्ये. तर तुम्ही या पद्धतीनं मागच्या मागे दोरीनं पण बांधू शकता, कारण नंतर आपल्याला ती दोरी काही दिसणार नाहीये. तर आता इथे कॉन्ट्रास्ट अजून एक माझ्याकडे ओढणी आहे, चुनरी आहे, तर ती तिचा मी आता वापर करणार आहे. तर हा एक लुक तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा समोर मी एक पिन लावून घेतली, सेफ्टी पिन, आणि म्हणजे कॉन्ट्रास्टचा जो भाग आहे तो छान असा दिसेल. आणि मग बाकीच्या भागाचा चुनरीचा मी आता इथे निर्या करून घेते. आणि हा सुद्धा लुक इतका छान वाटतो बरं का कॉन्ट्रास्टचा, तर खूपच सुंदर. जर तुमच्याकडे खरंच अशा वेगळ्या म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरची चुनरी असेल तर तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा, खूप छान अशी गौराई दिसते. तर आता इथे बघा लाल आणि तो निळा कलर असं झालंय आणि इतकं सुंदर असं दिसतंय. आणि मग त्याचा मी निऱ्या पिनअप करून घेतल्या आणि छान असा आपला हा एक लुक अजून एक तयार झाला. आणि मग त्याला पाठीमागे एक सेफ्टी पिन लावायची आणि पदराचा भाग असा सोडून सोडून द्यायचा पाठीमागेच. आणि जर याचा पण तुम्हाला जर गौरी ठेवून डोक्यावरती पदर घ्यायचा असेल तर तुम्ही निळी निळी जी मी लावलेली आहे चुनरी तर तिचा तुम्ही डोक्यावरून पण पदर घेऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही करा. किंवा मग ही चुनरी लावल्यानंतर तुम्ही नॉर्मल लाल चुनरी जी आहे आता इथे मी समोर तुम्हाला दाखवले या पद्धतीनं, ती तुम्ही डोक्यावरती टाकू शकता. तुमच्याकडे जसं आहे अवेलेबल साहित्य त्या पद्धतीनं बघा किती सुंदर असा आपल्या गौराईचा लुक दिसतोय. खरंच इतकी छान पद्धत आहे बघा ही पण. तर हा आपला साडीपासून गौराईला घागरा नेसवलेल्याचे आपण तीन प्रकार दाखवले आणि किती सुंदर अशी आपली गौराई दिसते बघा. म्हणजे नॉर्मल आपल्याकडे जी साडी असते ती फक्त चुनरी जरी असली ना तरी त्याच्यापासून आपण छान असं करू शकतो. तर इथे मी दोन चुनरी आणि साडी वापरलेली आहे आणि प्रॉपर घागऱ्याचा लुक आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा आणि हा लुक तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.